Kalyan Lok Sabha मतदारसंघाची चर्चा पुन्हा रंगली आहे. shrikant shinde हे या मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत. या मतदारसंघावरून आधीच भाजप आणि शिंदे गटात सुद्धा चांगलाच कलगीतुरा रंगलेला पाहायला मिळाला. आता पुन्हा एक नवीन ट्विस्ट निर्माण झालाय. याचं कारण म्हणजे aaditya thackeray Kalyan Lok Sabha मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. aaditya thackeray आले तर कल्याण लोकसभा शिवसेना शंभर टक्के जिंकणार असा दावा ठाकरे गटाकडून करण्यात आलाय. तर खासदार शिंदे यांच्यासमोर आदित्य ठाकरेंनी डिपॉझिट वाचवून दाखवावं असं आव्हान शिंदे गटाकडून करण्यात आलंय. पाहूया ठाकरे गटाचं नेमकं काय म्हणणं आहे.
आपल्याच माध्यमातून आमच्या शिवसैनिकांना माहिती मिळाली आहे की आदित्यजी ठाकरे साहेब कल्याण लोकसभा लढवणार आहेत आणि कल्याण लोकसभा हा शिवसेनेचा पारंपरिक पारंपरिक मतदारसंघ आहे. आदित्यजी ठाकरे साहेब आमचे नेते आहेत आणि ते कल्याण लोकसभा लढवत असतील तर नक्कीच आम्हाला कार्यकर्ता म्हणून आम्ही शिवसैनिकांना सगळा आनंद आहे आणि ती लोकसभेची सीट आम्ही शंभर टक्के कल्याण लोकसभेची सीट शिवसेना निवडून आणणार.
राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र shrikant shinde यांचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून आता आदित्य हे निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे पुन्हा या मतदारसंघात राजकीय वातावरण तापल्याचं दिसून येते. पाहूयात या सर्व घडामोडींवर शिंदे गटाकडून नेमकी काय प्रतिक्रिया देण्यात आली आहे.
आदित्य साहेब ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवलेली आहे आणि त्या वरळी मतदारसंघातले दोन आमदारांचा बळी त्यांनी घेतलेला आहे. एक तर आमचे आहेर सचिन आहेर साहेब आणि दुसरे सुनील शिंदे आमदार, या दोघांचा बळी घेऊन ते वरळीला आमदार झालेले आहेत. कल्याण लोकसभा हा shrikant shinde साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून shrikant shinde साहेबांची ओळख आहे. त्यामुळे कल्याणमध्ये त्यांनी त्यांचं डिपॉझिट पण वाचवावं इतकं काम shrikant शिंदेंनी आणि eknath shinde साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे स्वप्न जे बघण्याचं काम आहे हे ठाकरे गटाने सोडावं. त्यांनी साधं त्या ठिकाणच्या नगरसेवकाच्या सीट निवडून आणून दाखवाव्यात याचं चॅलेंज आमचं त्यांना आहे.
aaditya thackeray यांनी कल्याणमध्ये त्यांचं डिपॉझिट वाचवून दाखवावं इतकं काम खासदार shrikant shinde आणि मुख्यमंत्री eknath shinde यांनी केले. त्यामुळे ठाकरे गटाकडून जे स्वप्न बघण्याचं काम सुरू आहे ते त्यांनी सोडून द्यावं असं सांगत ठाकरे गटाचा समाचार शिंदे गटाकडून घेण्यात आलाय. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघात अजून काय नवनवीन ट्विस्ट येतात ते देखील पाहावं लागेल. दरम्यान समजा aaditya thackeray यांची कल्याण लोकसभेमध्ये एंट्री झाली तर कोण जिंकणार? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.